वर्ष सरत गेले, ऊर्जा वाढत गेली आणि हा मंडळ आज पंचवीसव्या वर्षापर्यंत पोहोचलेला आहे. या पंचवीसव्या वर्षाच्या प्रवासामध्ये आपली वाटचाल कशी होती आणि भविष्य काय दाखवते त्यावर आपण एक छोटंसं मार्गदर्शन करावं.
पंचवीस वर्षाची वाटचाल झाली. आपण पंचवीस वर्षात आलो. द्वैवार्षिक प्रत्येक दोन वर्षांनी हे चर्चासत्र आयोजित करत गेलो. हा उपक्रम केवळ विदर्भ कनिष्ठ महाविद्यालयीन अर्थ-वाणिज्य शिक्षक मंडळाच्या माध्यमातून नाही, तर त्यावेळेस राजाभाऊ दुरुपकर सर, हुद्दा सर, चंद्रशेखर पाध्ये सर यांनी त्यावेळेस त्यांच्या डोक्यात एक चांगली कल्पना आली की आपण शिक्षण विभागाला सुद्धा आपलं सहभागी बनवावं. आणि हा कार्यक्रम दोन हजारमध्ये माननीय शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानी या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि तिथून मग टप्प्याटप्प्याने आज आपण पंचवीसव्या वर्षापर्यंत पोहोचलेलो आहोत.
सर, या मंडळाचं पहिलं अधिवेशन कुठे, कशा पद्धती, कारण की सुरुवात करत असताना सर्वात कठीण सुरुवात असते. आज पंचवीसवं वर्ष जरी असलं तरी पहिली सुरुवात ही कठीण असते. आणि कुठून झाली, अधिवेशन कुठे झालं आणि तेव्हा त्या अध्यक्षस्थानी म्हणा किंवा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणा, त्यांची काय परिस्थिती होती ते थोडंसं मार्गदर्शन करावं.
सर, या मंडळाची सुरुवात खरं तर सी पी अँड बेरार महाविद्यालयापासून झाली. माझ्या माहितीप्रमाणे मंडळाचे प्रमुख अतिथी माननीय नितीनजी गडकरी साहेब होते आणि त्यावेळेस ते मंत्री होते आणि त्यांच्याचपासून ही सुरुवात झाली, म्हणजे प्रमुख अतिथीपासून. तेव्हा पहिले आपले चर्चासत्राचे प्रमुख म्हणून जे आले होते ते आर बी आयचे, नागपूर आर बी आय ब्रांचचे सरव्यवस्थापक, मला त्यांचं नाव एक्झॅक्ट नाही आठवत, पण सरव्यवस्थापक होते, आरिफ खान वगैरे काहीतरी आहेत ते होते आणि त्यांनी सुरुवात केली.
सर, एखादी सुरुवात होत असताना केंद्रबिंदू असणं आवश्यक आहे. या कार्यक्रमाचा, या उपक्रमाचा केंद्रबिंदू काय होता त्याच्यावर आपण मार्गदर्शन करा.
केंद्रबिंदू म्हणजे काय? खरं म्हणजे केंद्रबिंदू म्हणजे विद्यार्थीच होता, विद्यार्थ्यांपर्यंत. परंतु विद्यार्थ्यांपर्यंत ज्ञान देताना की आपल्या शिक्षकांच्या दृष्टीने वैचारिक दृष्टिकोन बदलायला पाहिजे, ज्याला आपण संशोधनात्मक वृत्ती म्हणतो आहे. आणि मग हे संशोधनात्मक वृत्ती तयार व्हावी या दृष्टीने या मंडळाची सुरुवात केली आणि मग आपण त्यामध्ये पेपर रिडिंग्स विषय दिलेत, तिथूनच सुरुवात झाली. विषय दिले आणि त्या विषयावर काही का होईना थोडंफार लिहावं शिक्षकांनी आणि होणाऱ्या द्वैवार्षिक दोन दिवसाच्या या चर्चासत्रामध्ये आपले विचार मांडावे आणि त्याचा सकारात्मक बदल झाला. खरं सांगायचं म्हणजे.